अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
हातकणंगले तालुक्यातील 11 जिल्हा परिषद गटांची व 22 पंचायत समिती गणाची निवडणूक प्रक्रिया सुरू झाली आहे. आदर्श आचारसंहितेचे काटेकोरपणे पालन सर्वच राजकीय पक्षांसह उमेदवारांनी करावे. आचारसंहितेचे उल्लंघन केल्यास कायदेशीर कारवाई करण्यात येणार असल्याचे निवडणूक निर्णय अधिकारी तथा प्रांताधिकारी दीपक शिंदे यांनी हातकणंगले येथील पत्रकार परिषदेमध्ये सांगितले. यावेळी हातकणंगलेचे तहसीलदार सुशील बेलेकर, अप्पर तहसीलदार महेश खिलारे, नगरपंचायतीचे मुख्याधिकारी विशाल पाटील उपस्थित होते. प्रांताधिकारी शिंदे यांनी पुढे सांगितले की दिनांक 16 जानेवारीपासून उमेदवारी अर्ज वितरण व दाखल करून घेण्यासाठी प्रत्येक गटासाठी व गणासाठी स्वतंत्र व्यवस्था केली जाणार आहे. उमेदवारी अर्ज पारंपरिक ऑफलाईन पद्धतीने स्वीकारण्यात येतील. प्रत्येक उमेदवारांना 4 उमेदवारी अर्ज मिळणार असून त्याची किंमत 100 रुपये आहे. सर्वसाधारण गटासाठी 1000 रुपये व पंचायत समिती गणासाठी 500 रुपये, तर आरक्षित जिल्हा परिषद गटासाठी 700 रुपये व पंचायत समिती गणासाठी 350 रुपये अनामत रक्कम स्वीकारली जाईल. तसेच जिल्हा परिषद गटासाठी 5 लाख रुपये व पंचायत समिती गणासाठी 3.5 लाख रुपये खर्चाची मर्यादा आहे. तालुक्यातील प्रत्येक गावातील सर्वच राजकीय पक्षांनी व लोकप्रतिनिधींनी बॅनर्स व पोस्टर्स तात्काळ काढून घेण्याचे आहे. निवडणुकीसाठी सर्वच परवानगी संबंधित कार्यालयाकडून देण्यात येतील. उमेदवारी अर्ज दाखल करताना त्याच गटातील व गणातील प्रत्येकी एक सूचक देणे आवश्यक आहे. तालुक्यात बाहेरून येणाऱ्या सर्व वाहनांच्या तपासणीसाठी 4 तपासणी नाके ठेवली जाणार आहेत.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका mahamedia24 news चॅनलला. mahamedia24, सदैव तत्पर.